सर्वात मोठा आर्ट festival आहे काळा घोडा. तर आपण काळा घोड्याला आता आलो आहे. मेन गेट आहे kala ghoda Arts festival. 2 फेब्रुवारीपर्यंत हा इथे festival म्हणजे स्टार्ट होतं 25 तारखेला स्टार्ट झालं आणि 2 फेब्रुवारीपर्यंत, म्हणजे तुम्ही इथे येऊ शकता.
व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मित्रांनो, आता आपण आहे काळा घोडाच्या बरोबर गेटच्या बाहेर आणि समोर तुम्हाला गेट दिसतोय. आता आपण जाऊया गेटच्या आतमध्ये. समोर गर्दी पण जमा झालेली आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. पहिले इथं रजिस्ट्रेशन करायला लागतं, त्याच्यानंतर आतमध्ये एंट्री असते. तर चला आता आपण रजिस्ट्रेशन करूया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ganesh athave या मराठी ब्लॉगमध्ये. तर आज मित्रांनो मी आलो आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून चालत चालत काळा घोड्याच्या इथे. तर तुम्हाला मागे पाहताय की काळा घोडा इथेच आहे आणि एशियातला मधला सर्वात मोठा आर्ट festival आहे काळा घोडा. तर आपण काळा घोड्याला आता आलो आहे. तर मी पण आता म्हणजे यंदा तर 25 वर्ष आहे, तर 25 वर्षे झालेत काळा घोड्याला. तर बोललो जाऊन एकदा व्हिजिट मारूया. सो भरपूर दिवस झाले मी आगमनाचे शूट करतो आहे. तर बोललो आता वेळ आहे, तर बोललो काळा घोडा पण शूट करून येऊया, बघू आतमध्ये काय काय आपल्याला बघायला भेटतं आहे ते आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. सो जास्त उशीर न करता आपल्याला डायरेक्ट आतमध्ये जायचं आहे आता. सो चला व्हिडिओ पूर्ण बघा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. चला व्हिडिओ स्टार्ट करायच्या आधी बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. वैभव दळवी भेटलेला आहे आतमध्ये. हा वैभव काय बोलतो, एकटा झाला? सो वैभव आपल्याला भेटला आहे एकटा, म्हणजे आता कोण नाही आपल्यासोबत आहे वैभव. तर आता आपण एन्जॉय करूया. चला आता आतमध्ये बघायला जाऊया. तू पण आता झाला का? म्हणजे आम्ही दोघं बरोबर टायमावर आलोय. तर आता तुम्हाला जे पण बघायचं आता ते बघत राहा, एन्जॉय करा ब्लॉगमध्ये. चला चला, इथे काळा घोडा आहे. सो मित्रांनो बघा, हा मेन गेट आहे kala ghoda Arts festival. तर आपल्याला आतमध्ये जायचं आता. चला आतमध्ये जाऊया. सो बाहेर पण भरपूर आहे, पहिलं आतमध्ये जाऊन आपण बघूया काय काय आहे. आज गर्दी भरपूर वाढलेली आहे. इथे टावेल, रुमाल या असं आहेत. इकडे काय आहे
काय काय प्रकारचे
बघ, काय काय प्रकारचे बघ, इथे कप बीप लिहिले, कप डिश आहे,
एक फोटो चांगला काढला का दोन काका मागे लागला. माझा फोटो काढून दे, फोटो काढून.
थैली आहे, परत वेगवेगळ्या डिझाईनमध्ये.
हे सगळे स्टॉल आहेत इथे आणि जे तुम्हाला पाहिजे ते डायरेक्ट तुम्हाला मेन एंट्री इकडनं करून डायरेक्ट तुम्हाला स्टॉल बघायला भेटतील. हां, इथे कॉफी वगैरे पण आहे आणि इथे आपलं घरचे सामान वगैरे, चाळण वगैरे सगळं आहे. आतमध्ये भरपूर काही मोठा पॅसेज आहे, तर आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर बघूया आता आतमध्ये काय काय बघायला भेटते आपल्याला. चला, आज गर्दी भरपूर आहे. तर बघा त्या साईडला पण स्टॉल आहेत आणि इथं बघा कुठं खूप मस्त डिझाईन आहे. काय लिहिलं आहे? नुरबा नुरबा नुब्रा नुब्रा, मस्त आहे. काय भारी डिझाईन बनवले यार. कशाने बनवले? पुट्ट्यात पुट्टा, हात लावायला अलाउड नाही इथे.
बोलतायत ते ऐकायला येतं.
अच्छा, इकडनं बोललं की इकडं ऐकायला येतं, अशी सिस्टम आहे काय? भारी आहे. अब इकडे एक लेडीज आहे बोलते आणि तिकडे एक लेडीज बोलते. बघा काय भारी बनवलं यार. चला पुढे जाऊया. इथे बघा, अरे घोडा अर्धाच आहे, हाफ घोडा. अरे घोडा आणि घोड्याचं हे कुठे आहे, मधलं कुठे आहे?
पटपट येणार चार्जिंग खूप आहे तुला.
लोक का भरपूर लोक या घोड्याजवळ फोटो काढतात आहे. आता आपल्याला या साईडला जायचं आहे, तर या साईडला पण बघण्यासारखं आहे. कैची आहे मोठी.
मैं टैग करना वो नहीं, डीटी इवेंट्स होगा, डीटी टेक्सटाइल वाला तो
इथे प्रत्येक ठिकाणी आहे ना, प्रत्येक जी पण वस्तू असेल तिकडे फोटो काढतात ते. जे पण भारी भारी बघा ना, मस्त बनवलंय बघा ना. इथे एक लेडीज समोर पाठून घोडा आहे, हा बघा काय नजारा वाटतं बघा. आणि समोर कैची आहे इथे. आपण फ्रंट साईडनं बघितलं तेव्हा फक्त लेडीज दिसत होती आणि समोरनं बघा पूर्ण मस्त काय भारी वाटतंय बघा. त्या साईडला पण आहे, पुढे भरपूर मोठं आहे. पुढे जाऊया जरा, चल. हो, इथे पण आहे.
कॅमेरा बाजूला केला तर थांबा, ट्राय.
अरे बापरे, हे काय भाई, घोडा आहे का झाड आहे? हा कशाने बनवले? मस्त यार, पब्लिक फोटो काढते. बघू ना काय. अरे बापरे, सगळं सामान वगैरे हे बघ, इकडं सामान वगैरे लावले. गाडी घोडा, त्याच्याने घोडा बनवलेला आहे. छोट्या छोट्या वस्तू टाकाऊपासून टिकाऊ बनवलेले आहे. बघा गाड्या, बॅट आहे, पाणी आहे, कॅसेट आहे. या छोट्या छोट्या गोष्टीपासून बघा किती उंच बनवले.
जायचंय वरती.
मागे फोटो काढतात आहे. आणि इकडे बघा, इथे पण फोटो शूट करू शकतो. सेल्फी पॉईंट आहे. हे बघा, इथे बघा.
Look at here.
तू काढते फोटो, मी त्याचं हे करतो, मी उचलतो तो काढ.
Welcome to Mumbai, <laughs> welcome to Mumbai भेटलेला आहे.
माझं सेम खराब झालं. सेम.
काय बोलतो भाई, काल पण आला, आज पण आला,
काल मी let आलो.
मग आज
आज जरा, आज पण लेटच झालं, लवकर लेट झालं.
मग एकटाच आला,
कसं झालं काय एकटा ब्लॉग आताच बघतोय काय चाललंय.
मग काय बघितलं का नाही? काय ब्लॉग बनवतोय,
नाही, लाईव्ह लाईव्ह चाललंय.
लाईव्ह झालोय. अच्छा, बाकी चल मग आता आमच्याबरोबर जॉईंट हो.
बाकी म्हणजे.
ते आपण चेस खेळतो ना, चेस, त्या टाईपचे घोडे असे लटकवले बघा, डिझाईन वगैरे मस्तपैकी छान वाटतं. इकडे बघूया आता.
थांब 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 थांब.
इथं बघा मित्रांनो, कावळे आहेत आणि असा घोडा आहे, त्याला कावळा घोडा.
Obviously my favourite यार.
हा घोडा बघा किती डिझाईन केलेला आहे, मस्त वाटतोय बघा. पूर्ण काचेचं आहे ना ते डिझाईन वगैरे करून त्याला म्हणजे सजवलेलं आहे, खूप भारी वाटतंय बघा.
बॅटरी.
बिस्लरीचे ढाकण असतात ना, बिस्लरीचे ढाकण, त्याच्याने हा घोडा बनवलेला आहे बघा. किती भारी वाटतंय ना, काय काय यूज केलेलं बघा, मस्त. बघा मित्रांनो, घोडा पूर्ण चमकवलं, वेगळा एकदम वेगळ्या पद्धतीने बघा.
हे पुट्ट्याने बनवलेलं आहे, पुट्ट्याने. हे पुट्ट्याने बनवलेलं आहे सगळं पुट्टा, हा सगळा पुट्टा आहे. कृपया इथं हात लावू नये. मुंबई नगरी, मुंबई नगरी बघा. ट्रेन वगैरे दाखवलेली आहे, बिल्डिंग दाखवल्यात, मोठे मोठे झाड आहेत. बघा, या घोडा पण आहे वेगवेगळ्या पद्धतीनं बेसचा घोडा बनवला आहे. इथे टॅक्सी टॅक्सी आणि तिथं लोकल बघा, ट्रेन लोकल आणि हे सगळे मुंबई. सो मित्रांनो बघा, इथपर्यंतच होतं आणि आपण आता सगळं आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये सगळं बघत गेलोय. आता पुढे पण आहे एक मस्त केक बनवलाय ना, हां केकची कार आहे, ती पण आपण बघूया.
केकची कार आहे, कार.
ती आपली मेन इंटरेस्टलाच होती, पण आपलं राहून गेलं बघायचं, तर आता आपण तिकडेच जाऊया परत. सो आता बघा, हे इथपर्यंत पूर्ण एंड झालेलं आहे.
सो चला वैभव, आता आपण जाऊया पाठी. चला, ब्लॉग संपलेला नाही आहे पण पुन्हा आहे पुढं, आपण बाहेर पण बघूया. स्टॉल जास्त घेत बसलो नाही, कारण की बघा इथं भरपूर सारे स्टॉल आहे. प्रत्येक स्टॉल घेत बसलो की ब्लॉग मोठा होईल आहे ना, त्यामुळे बोललो डायरेक्ट तुम्हाला इथे यायचं असेल ना, भरपूर सारे स्टॉल आहेत, भरपूर भरपूर काय काय भेटतंय. पण मेन जे डिझाईन केलं ना इथं बघण्याची मजाच वेगळी आहे, खरंच खूप छान वाटते. आणि हे इथे बघा, हे पण भारी बनवलं आहे, डिझाईन वगैरे बघा काय मस्त केली बघा. इथं काला सेल्फी पॉईंट बघा.
अरे यहाँ तो क्या है, पौने पौने दाम लगा देते हैं.
कौन सा चाहिए? कौन सा? नहीं, वो ज्यादा होगा तो.
हा बघा काय हो, आईला भारी आवाज होता. फक्त पाणी भरायचं आणि फुकायचं, आवाज येतो फुल ह्याच्यासारखा, काय बोलतात चिमणीसारखा, चिमणी ओरडते सेम आवाज येतो.
वो नंदू कडे जा. अरे नंदू, अरे बैग लिया बता तो.
चला पुढे जाऊया. बघा, इथं पण भारी भारी आहे. हे बघा प्लेटी वगैरे आहेत. तुम्ही मित्रांनो पाहू शकता बघा इथं चेरी दिली आहे, इथं केक आहे. आणि बघा हा बघा इथे कार आहे, केक आहे पूर्ण मोठा, म्हणजे पूर्ण कार केकच्या हिशोबाने बनवलेली आहे. कारच्या वर पण केक आहे बघा, तुम्ही पाहू शकता. हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा लिहिलेल्या आहे केकवर. बघा 25 वर्ष आहे.
हा बघा, हा पण मस्त घोडा बनवलेला आहे, पूर्ण रस्सीने घोडा बनवलेला आहे, रस्सी बांधून घोड्याचा आकार दिलेला आहे, खूप छान वाटतं बघा. आणि हा मेन घोडा, काला घोडा, ज्याच्यावरून festival होतो ना, हा मेन घोडा. सो मित्रांनो, आता आपण मेन काळा घोड्याजवळ आहे आणि इकडनं आपण एंट्री केली मगाशी आणि आता इकडनं एक्झिट आहे, बाहेर आलो आहे. आणि बाहेर येता येताच आपल्याला भरपूर इथे स्टॉल भेटतील. इथे आता प्रत्येक स्टॉल घेत बसलो की भरपूर मोठा व्हिडिओ होईल. तर तुम्ही इकडे जर मेन एंट्रन्सला इकडनं तुम्ही एंट्री केलीत ना, तर या साईडला तुम्हाला भरपूर स्टॉल भेटतील आणि आतमध्ये पण आपल्याला स्टॉल बघायला भेटले मगाशी. तर त्या साईडला पण स्टॉल आहेत आणि ह्या साईडला पण स्टॉल आहेत, तर भरपूर सारे स्टॉल आहेत. तर बघा वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल इथे. तर इकडे खरंच खूप भारी वाटतंय बघा, वरती पण भारी भारी सजावट केली आहे, मस्त भारी पडदे बिडदे लावून, तर डिझाईन केली बघा त्या साईडला आणि खरंच खूप भारी वाटते. सो वैभव होता माझ्यासोबत आज, तर वैभव पण डोंबिवलीवरून आला काल, कालच आमची परत भेट झालेली, काल पण आलेला तो डोंबिवलीला शूटला. आपला ब्लॉग पडलाय डोंबिवलीचा, नवापाड्याचा महाराजाचा, तो पण नक्की बघा. सो आजचा ब्लॉग मग आपण काय करूया, इथेच एंड करूया. सो हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. इथे 2 तारखेपर्यंत म्हणजे आहे 2 फेब्रुवारीपर्यंत आहे इथे festival, म्हणजे स्टार्ट होतं 25 तारखेला स्टार्ट झालं आणि 2 फेब्रुवारीपर्यंत, म्हणजे तुम्ही इथे येऊ शकता, फोटो बिटो पण काढू शकता, भरपूर काय अलाउड आहे इथे. फक्त कुठल्या सामानाला इथं हात लावू नका, कारण इथं अलाउड नाही आहे, प्रत्येक ठिकाणी दिलेलं आहे की इथे हात लावू नका. सो चला मग आपला हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care, Ganpati Bappa Morya. चला आता आपण इकडनं बाहेर पडतोय.